शक्तीपीठ रद्द करण्याच्या मागणीसाठी अंकली येथे भर पावसात शेतकऱ्यांचा रस्ता रोको.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. आणि जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
आणि पावसातच काम करतो, भिजून घामाने भिजतो, पण वरुण राजाला सुद्धा काळजी आहे माझ्या शेतकऱ्याची. त्याच्यामुळे या वरुण राजाच्या डोळ्यात सुद्धा या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग रद्द करू हीच भावना या वरुण राजाच्या सुद्धा. या आमच्या द्राक्ष बागा असू देत, ऊस पीक असू दे, बागायत पिका उद्ध्वस्त करून, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून हा शक्तीपीठ महामार्ग घालण्याचा घाट खरं तर या आमच्या शेतकऱ्याच्या मेलेल्या मड्यावरच्या टाळवरचं लोणी खाऊन या देशाचा विकास जर करत असेल तर या शेतकऱ्याचा आम्ही धिक्कार करतोय.
आणखी जोरानं, आणखी त्वेषानं करो या मरोच्या निर्धारानं आपल्याला लढावे लागणार आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी खासदार विशाल पाटील येणार आहेत, त्यामुळे तत्पूर्वी आपल्या बुधगावच्या उपसरपंच शुभांगीताई शिंदे आपल्या पुढे मनोगत व्यक्त करते.
आज आपण असताना आपल्याला एवढं मोठं त्यांनी एकेकाची 4-4, 5-5 एकर त्यांचं कुटुंब सगळं त्या जमिनीवर पिकणाऱ्या पिकामुळे चालते. असे सगळ्या शेतकऱ्यांचं बागायती जमीन घेऊन हे महामार्ग बिनकामाचं.
आमच्या हक्काची नाही, जमीन आमच्या हक्काची. आणि या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शक्तीपीठ महामार्ग रद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, इन्कलाब इन्कलाब. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकार काय? शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
शक्तीपीठ महामार्ग रद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आज या ठिकाणी या सांगली जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग.
एकदा आम्ही मागच्या गेल्या महिन्यात त्यांना रक्तानं पत्र लिहून सुद्धा ह्या सगळ्या महिलांनी, आपल्या इकडच्या गावात कर्नाळ, सांगलवाडी इकडच्या सगळ्या महिलांनी रक्तानं पत्र लिहून सांगून सुद्धा या लोकांना काहीही त्याचा परिणाम होत नाही. यासाठी आता आपण सगळ्या महिलांनी म्हणजे ज्या ज्या बाधित असू दे, काही असू दे, सगळ्यांनी एकत्र येऊन या सगळ्याला आपण एकदम जोरानं विरोध करूया आणि आपल्याला हा मार्ग होऊच द्यायचा नाहीये. धन्यवाद.
महामार्ग रद्द. अरे जमीन आमची, जमीन आमच्या हक्काची. शक्तीपीठ महामार्ग रद्द. महामार्ग रद्दची नोटीस येत नाही, तो चालू ठेवावं लागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या पुढच्या काळात सुद्धा आता मोजणी तिसंगी घाटनांद्रेला सुरू आहे, त्यानंतर डोंगरसुदीला येणार आहे. प्रत्येक गावातली मोजणी आपल्याला बंद पाडायची आहे. जे जे अधिकारी येतील त्यांना बदडायचं लागलं तर बदडून काढायची भूमिका आपल्याला ठोकून काढायची भूमिका घ्यायची का? आणि पोलिसांनाही माझं आव्हान आहे की पोलीस बंधूंनो, तुम्ही आमचे शत्रू नाही, पण आमच्याकडे तुम्ही बघा, जर चुकीच्या पद्धतीने अधिग्रहण केलं जाणार असेल तर तुम्ही सरकारला साथ देऊ नये, अशा पद्धतीचं मी आव्हान करतो आणि विशालदादांना विनंती करतो.
ए, आता मध्ये येऊ नका रे.
आजच्या ह्या रास्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय ते सर्व नेते, बाधित शेतकरी व त्यांचे कुटुंब, पत्रकार बंधू मित्रो, आज महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यातून हा शक्तीपीठ मार्ग नियोजित आहे त्या त्या जिल्ह्यात रास्ता रोको करायचा आजची तारीख ठरली. आज आपण प्रत्येक जिल्ह्यातनं आपण ह्या ठिकाणी आंदोलन करतो. सांगली जिल्ह्यात सुद्धा ह्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स येत असेल तर ॲम्ब्युलन्सला वाट करून द्यावी. काढा म्हणा.